मुगाच्या डाळीपासून आज आपण इथे पौष्टिक झटपट बनणारा आणि घरच्या साहित्यात बनणारा मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत, जो तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेली आहे मुगाची डाळ अर्धा कप. आता ही मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ह्यामध्ये भरपूर पाणी घालून तीन ते चार तास ह्याला भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी ही डाळ जी आहे ती रात्रभर भिजत घातलेली आहे आणि दुसऱ्या कारण मला दुसऱ्या दिवशी सकाळी हा नाश्ता तयार करायचा आहे. तर इथे डाळीतलं पाणी मी काढून टाकलेलं आहे, डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ह्याला बारीक दळायचं आहे. तर त्याकरता ह्यामध्ये अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दोन ते तीन पाकळ्या लसूण बारीक करून घेतलेला आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी मात्र यामध्ये कमी घालायचं आहे आणि हे आपण वाटून घेऊ. इथे मी मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. बघा, एकदम स्मूथ पेस्ट इथे मी तयार केलेली आहे. एका बाउलमध्ये आपण ही काढून घेतली. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तर इथे मी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला दोन चिमूटभर. अर्धा चमचा इथे मी जिरं घातलेलं आहे, पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये काही भाज्या घालूया. ती दोन चमचे मी इथे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे किसलेलं गाजर घेतलेलं आहे, दोन चमचे बारीक चिरलेली सिमला मिरची घेतलेली आहे, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, चार ते पाच हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ह्या सर्व आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या कुठल्याही यामध्ये वापरू शकता. सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं आता मी पाणी घालते आहे दोन तीन चमचे, कारण हे बॅटर जे आहे ते खूप घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं मी पाणी घालते. मात्र बॅटर जे आहे ते खूप सैल आपल्याला करायचं नाही आहे. अगदी हेल्दी नाश्ता आहे आणि सकाळी सकाळी झटपट हा नाश्ता तयार होतो. फक्त डाळ मात्र आपण आदल्या दिवशी रात्री भिजत ठेवली तर. आता मी इथे पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी तेल देखील वापरू शकता. आता हे चांगलं पसरवून घेतलेलं आहे. तूप थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये हे पीठ घालायचं आहे. तर इथे मी अडीच पळी हे पीठ घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं. खूप इथे आपण मूगडाळीचा pancake तयार करणार आहोत. तर pancake जाड पण नसतो किंवा एकदम पातळही नाही करायचा आहे, आपल्याला मध्यम स्वरूपाचा ठेवायचा आहे. आता इथे मी वरून ज्या मी भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत त्याच भाज्या वरून पण थोड्याशा घालते, दिसायला चांगलं दिसावं म्हणून. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. मुगाच्या डाळीचं pancake म्हणू शकता ह्याला किंवा मुंगलेट म्हणू शकता ह्याला. तर हे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करू शकता किंवा मग मुलांच्या छोट्या भुकेसाठी त्यांना तयार करून देऊ शकता. आता हे सर्व मी व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे आणि ह्यावर दोन मिनिटं झाकण ठेवलेलं आहे. मंद आचेवर ह्याला आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. खालची बाजू थोडीशी क्रिस्पी झाली की मगच ह्याला आपल्याला उलट करायचं आहे. पण उलट करण्या अगोदर यावर मी अर्धा चमचा साजूक तूप घातलेला आहे, कारण दोन्ही साईडने आपल्याला मस्त असं हे खरपूस तयार करून घ्यायचं आहे. ह्याला आता आपण उलट करून घेऊया. मंद आचेवरच आपल्याला ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर चांगलं शिजण्यासाठी इथे मी बघा अशी कट देते आहे. अगदी हलकीशी ह्याला कट द्यायची आहे, तुकडे करायचे नाही आहेत, फक्त वरच्या वर ह्याला कट द्यायचा आहे. असं केल्याने हे pancake जो आहे तो मस्त व्यवस्थित आतमध्ये पण शिजला जाईल. वरून थोडंसं मी तूप घालते आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं पुन्हा आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर तिथे झाकण ठेवते मी आणि ह्याला मस्त अशी वाफ देऊया आपण. दोन तीन मिनटं चांगलं ह्याला मी शिजवून घेतलेलं आहे. आता ह्याला पुन्हा आपण उलट करूया. बघा दोन्ही साईडने मस्त हे असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे आणि मस्त आपला हेल्दी नाश्ता आज इथे तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये मी इनो सोडा वापरलेला नाही आहे, पण तुम्ही यामध्ये इनो सोडा वापरू शकता. मस्त जाळीदार असा नाश्ता तयार होईल. तर बघा मस्त असा हा pancake आपला इथे तयार झालेला आहे. दही इनो सोडा न वापरता आपण हेल्दी breakfast इथे तयार केलेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व नाश्ता आता तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यातून तीन pancake तयार झालेले आहेत. तर तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत नारळाच्या खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबतही तुम्ही ह्याला खाऊ शकता किंवा नुसता देखील मस्त लागतो हा pancake, एकदम चटपटीत आहे. pancake म्हणा, चिला म्हणा, मस्त असा हा तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.